सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
नंदुरबार जिल्ह्यात शिवसेनेची सभा पार पडली असून या सभेतून दादा भुसे यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली. त्यानंतर माध्यमांशी बोलत असताना जरांगे पाटील यांना आव्हान केलं. शेवटी त्यांनी जे आंदोलन उभे केलं त्यांची दखल मुख्यमंत्र्यांनी घेतली आणि दहा टक्के आरक्षण दिलं. त्यामुळे आता आंदोलन मागं घ्यावं स्वतः मुख्यमंत्री बोलले आहेत. त्यामुळे आता आंदोलन त्यांनी मागे घेऊन या निर्णयाची अंमलबजावणी कशी करता येईल यासाठी त्यांनी देखील सहकार्य करावे. जरांगेंच्या ज्या काही मागण्या होत्या त्यांच्या पूर्वजांचा एकोणीसशे सत्तावन्न पूर्वीच्या नोंदी आहेत, त्यांना ओबीसीतून आरक्षण मिळाले पाहिजे. त्यांचा सरकारने अभ्यास करून अनेकांना ओबीसी आरक्षण दिले. मात्र या व्यतिरिक्त ज्यांच्याकडे नोंदीच नाही अशा गोरगरीब बांधवांसाठी न्यायालयानं फेटाळलेल्या मुद्द्यांवर अभ्यास करून जो अहवाल सादर केला जाईल त्यानुसार दहा टक्के आरक्षण दिले गेले. सर्वोच्च न्यायालयातील क्युरिटियर पिटिशन मध्ये त्यामध्ये सर्व गोष्टींची मांडणी करून शिक्कामोर्तब होईल. त्यामुळे याच आनंदोत्सव साजरा केला जाईल. महायुतीत राज ठाकरे येण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून मात्र दादा भुसे यांनी या विषयावर बोलण्यास नकार दिलाय. सर्व विषय वरिष्ठांचे असून त्यामुळे निर्णय देखील वरिष्ठच घेतील असं देखील दादा भुसे यांनी म्हटलंय.
जरांगे पाटील साहेबांना विनंती आव्हान आहे, त्यांनी ज्या काही मागण्या केलेल्या होत्या, ज्या आधी ज्या मराठा समाजाच्या बांधवांच्या पूर्वजांच्या एकोणावीसशे सत्तावन्नच्या पूर्वीच्या ज्या कुणबी नोंदी आहेत त्यांना त्या ठिकाणी ओबीसीमधनं आरक्षण मिळालं पाहिजे. आपण बघितलं असेल की माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी संपूर्ण राज्यामध्ये सर्व शासकीय यंत्रणा पाठीमागच्या काळामध्ये कामाला लावून लाखो नोंदींचा सुमोटो सरकारने शोध घेतला आणि त्या ठिकाणी त्या कुटुंबाच्या वारसांना म्हणजे लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी ओबीसी कुणबीचं प्रमाणपत्र त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणून याच्या व्यतिरिक्त ज्यांच्याकडे पुरावेच नाहीत तर अशाही मराठा समाजाच्या बांधवांच्याही गोरगरिबांना जे आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत त्यांनाही त्या ठिकाणी शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये प्राधान्य मिळालं पाहिजे, आरक्षण मिळालं पाहिजे. ही काही आजचं नाही, गेल्या अनेक वर्षांच्या पासूनची मागणी होती आणि माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये काही मुद्द्यांवर जी फेटाळली गेलेली होती त्या फेटाळलेल्या मुद्द्यांचा अभ्यास करून त्या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये सर्वेक्षणाचा ड्राईव्ह राबवून साधारणतः अडीच तीन लाखाच्या पुढे शासकीय यंत्रणा कामाला लावून वॉर फुटिंगवर रात्रंदिवस मेहनत करून साधारणतः दोन अडीच कोटी मराठा समाजाच्या कुटुंबांचं सर्वेक्षण करून तो अहवाल सादर करण्यात आला आहे आणि त्या अहवालाच्या आधारावर दहा टक्के मराठ्यांना आरक्षण देण्यात आलेलं आहे. मला वाटतं की एक प्रकारे मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय मार्गी लागलेला आहे.
आता जी काही माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये क्युरेटिव्ह पिटिशन आहे, त्या ठिकाणी या सर्व गोष्टींचं मांडणी करून त्या ठिकाणी त्याच्यावर शिक्कामोर्तब होईल. उलट याचा आनंदोत्सव आपण सगळ्यांनी साजरा केला पाहिजे. धडगाव नगर परिषदेच्या विकासाच्या संदर्भातल्या काही मागण्या स्थानिक पदाधिकाऱ्यांकडनं मागितल्या गेल्या. त्याचा माननीय खासदार महोदय श्रीकांतजी शिंदे साहेबांनी वरिष्ठ पातळीवर पाठपुरावा केला आणि तात्काळ तो आठ कोटी रुपयांचा निधीचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि या आदिवासी बांधवांनी जो विश्वास शिवसेनेवर व्यक्त केलेला आहे, त्यांच्या ज्या विकासाच्या संदर्भातल्या मागण्या होत्या त्या निश्चितपणे या माध्यमातून पूर्ण होतील.
नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर दादा भुसे असताना त्यांनी माध्यमांशी संवाद साधत या विविध विषयांवर माध्यमांसमोर भाष्य केलंय. जागर जनस्थानसाठी जीवन माळी, नंदुरबार.